नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. संध्याकाळी असंच आम्ही देवळामध्ये बसलो होतो सगळ्याजणी मैत्रिणी मैत्रिणी. अर्थात देऊळ म्हटलं की सगळ्या वयोगटातल्या बायका येतात तिथं. अगदी एखादी मुलगी लहान मुलाला घेऊन येते, बाळाला घेऊन येते. कारण देऊळ म्हणजे ही अशी गोष्ट आहे की त्या ठिकाणी बाळाला खेळायला सोडता येतं, निवांत बसता येतं. त्यामुळे तरुण मुलीसुद्धा असतात, म्हाताऱ्या बायका असतात, सगळ्या वयोगटातले असतात. आणि त्या ठिकाणी बोलता बोलता बऱ्याच साऱ्या गप्पा मारल्या जातात. <clears throat> कोणी कुणाच्या घरातले छोटे मोठे प्रॉब्लेम सांगत असतो, त्याच्यावरती आपोआपच कोणीतरी एखादं सोल्युशन देत असतं अनुभवातून. खास त्याच्यासाठी कुठल्या काउन्सिलरकडे जावं लागत नाही. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, जरा देवळात जात जा, देवळात जात जा, नियमित जात जा आणि कायमस्वरूपी जात जा. रोज आपण गेलंच पाहिजे बरं का देवळामध्ये. आणि काही गरज नाही हो, इतर ठिकाणी जाताना, वॉकिंगला जाताना म्हणा किंवा इतर ठिकाणी तुम्हाला कुठे जायचं असेल, असं वाटतं आपल्यासोबत कोण असलं तर बरं होईल, आपल्यासोबत कोण असलं तर बरं होईल. पण देवळात जाण्यासाठी कशाला कोण सोबत पाहिजे, हो की नाही? पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, अशा देवळामध्ये जायचं की जे आड रस्त्याला नाही, निर्जन ठिकाणी असेल एखादं देऊळ तर तिकडं जायचं नाही. असं आत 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 आहे, त्या देवळात शक्यतो कोणी नसतं, अशा ठिकाणी शक्यतो जात जाऊ नका. महिलांना विशेष करून मी सांगेन, कारण की काही चुकीच्या गोष्टी घडू शकतात, काही चुकीच्या गोष्टी देवळाच्या आसपासच्या परिसरामध्ये घडत असतात काही वेळेला. निवांतपणा, निर्जन ठिकाण असलं तर, त्यामुळे अशा ठिकाणी शक्यतो जाणं टाळावं. अशाच देवळामध्ये जायला हवं ज्या ठिकाणी रहदारी असेल, येणं जाणं असेल. तर सहज बोलता बोलता काही विषय निघाले आणि मला वाटलं की या गोष्टी मी तुमच्याशी बोलल्या पाहिजे. एक मी मगाशी म्हटलं की ते मूल खेळत होतं, ते मूल पडलं. छोटं मूल, दीड पावणे दोन वर्षाचं, खेळता खेळता लगेचच तिथं एक दुसरी प्रौढ स्त्री आली, तिनं त्या मुलाला उचललं, घेतलं, समाधान केलं त्या मुलाला, म्हणजे शांत केलं रडणाऱ्या मुलाला, आणि बसली तिथं गप्पा मारायला. ती जी मुलगी जिनं उचललं ती अशी सहजपणे बोलायला लागली, मला खूप छान वाटलं बघा तुमच्या बाळाला घेतल्यावरती.
आणि ती बोलत राहिली, समोरच्या सगळ्या बायका गप्पा मारत राहिल्या आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्या स्त्रीला मूलबाळ नव्हतं. लग्न होऊन एक वीस पंचवीस वर्ष झाली होती आणि मूलबाळ नव्हतं तिला. आणि ती म्हटली, एवढे वाईट अनुभव आले, एवढे वाईट अनुभव आले, लोक कार्यक्रमाला बोलवत नाहीत, गेलं तरी त्या ठिकाणी मुद्दाम असं बाजूला ठेवतात, अपमानास्पद वागणूक देतात मूल झालं नाही म्हणून. आणि ती पटकन म्हणली, मला काय मूल झालं नाही असं नाही, पण राहिलं होतं, पण नीट बाळाची वाढ झाली नाही पुढे, एक दोन वेळा असं झालं. ती बोलत राहिली, घडाघडा बोलत राहिली. लगेच दुसरी एक जण म्हणली, काय मुलं होता झाली म्हणून काय फार मोठं काय म्हणतात त्याला आपण, आम्ही काही जग जिंकत नाही म्हणली, तुम्ही बरं आहे सगळं, तुमचं सगळं छान आहे, घ्या. मुलं झाली तरी ती काय पुढं आयुष्यात बघतात काय, मुलं कशाला पाहिजे असतं, मुलं आयुष्यामध्ये पुढं मुलांनी बघावं यासाठी मुलं पाहिजे असतात, कशाला पाहिजेत घ्या मुलं. हल्ली ज्यांच्या घरामध्ये त्यांची मुलं त्यांना बघत नाहीत, काही नाहीत काही नाहीत, म्हणून तर आम्ही देवळात येऊन बसतो. बोलता बोलता कोण बायका पटकन बोलून जातील काहीतरी. आणि सहज मग हे विषय निघत गेले आणि त्या ठिकाणी असं वाटलं की खरंच जेव्हा मुलं होतात त्यावेळेला ते मूल मोठं करायचं, मग त्याच्यानंतर त्याचं शिक्षण, पुढे त्याची नोकरी किंवा मग नंतर लग्न, त्यांची मुलं, मग नंतर तुम्ही आजी आजोबा होणार, तुम्ही सासू सासरे होणार, तुम्ही म्हातारे होणार, मग ते सगळे वेगळेच प्रॉब्लेम्स. पटकन त्या बाई म्हणून गेल्या, बरं झालं का तुम्हाला मुलं नाहीत, आपलं आपण जगायचं मस्त, कशाला पाहिजेत मुलं बिलं, सुनांच्या ह्याच्या खाली राहावं लागतं, मुलं विचारत नाहीत, आपलीच मुलं आपली नसतात. पटकन बोलून जातं ना काहीतरी. म्हणजे मुलं झाली की पुढे एक चेन चालू राहते कामाची, एक झाल्यावर एक, एक झाल्यावर एक, जबाबदाऱ्या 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 सुरूच होतात, संपतच नाही. आयुष्याचं रडगाणच संपत नाही, रडगाणच म्हणायला पाहिजे ते. परवा एक व्हिडिओ बघण्यामध्ये आला बरं का, की तुम्हाला मुलं झाली की काय, मुलगा मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे म्हणतो ना आपण, तर त्यांनी सांगितलं की तुमच्या आयुष्यामध्ये काही तुमची मागच्या जन्मीची कर्ज बाकी असतील फेडायची, पैशाची नाही तर तर ते मुलगा फेडून घेतो म्हणे. कारण मुलगा झाल्यावरती पुढे नुसती एका पुढे एक एका पुढे एक नुसत्या जबाबदाऱ्याच की हो.
येतच राहतात. मुलाला बघायचं, मुलाचा संसार बघायचा, ते त्या सुनेची अपेक्षा असते ढीगभर, त्यांच्याकडनं बोलूनही घ्यायचं, अपमानही करून घ्यायचा, रिस्पेक्ट प्रेम देतात ठीक आहे, पण सगळ्या गोष्टी आल्या. तेच मुलगी झाली की कसं मुलगी लग्न होऊन जाते, थोडंसं जरी काही केलं तरी तो जावई कौतुकच करत असतो ना. त्यामुळे त्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की मुलगी झाली की वा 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 फार छान फार छान, मुलगा झाला की आयुष्यभर पुढे नुसती काय मालिकाच, दुःखांची <laughs> मालिका असं त्यांनी सांगितलं. जबाबदारी संपत नाही, हे मात्र खरं आहे की म मुलगी झाली तर कुठे ना कुठेतरी जबाबदारी संपल्यासारखी वाटते, जर तिचं व्यवस्थित सगळं पुढे असेल तर. मुलगा झाला तर पुढची त्याची लग्न झाल्यानंतर जबाबदारी संपतच नाही. आधी मुलांची स सगळं पुढे सगळं शिक्षण, ल नोकऱ्या, लग्न, आणि त्याच्यानंतर पुढे त्या सुनेच्या मुलांना वाढवत बसायचं. सुनेच्या मुलांनाच म्हणायला पाहिजे की नातवंडांना म्हणा, पण तीही वाढवत बसायची, त्याच्यातही जीव अडकतो. अशा छोट्या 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 गोष्टी तिथं देवळामध्ये बोलल्या गेल्या. आणि मग असं वाटलं की हां, मुलांच्या शिव्या खायला, मुलांच्या लाथा खायला पाहिजेत ना मुलं. एकूण ह्या सगळ्या ह्याच्यातनं जिला मूल नव्हतं तिला सगळ्यांनी मिळून असं काही सांत्वन केलं किंवा छान वा तिला ती म्हणली म्हणजे मूल नाही ते बरंच आहे की असं मला वाटायला लागलंय म्हणली ती जाताना शेवटी. कारण शेवटी कसंच आहे की मूल मूल असलं की सगळ्या जबाबदाऱ्या वाढल्या, आर्थिक हे ते सगळंच. एक मूल असेल तर ठीक आहे, पण एकापेक्षा जास्त असली की नंतर पुन्हा तुझं तू, माझं मी, माझं मी, तुझं तू. त्या दोन भावंडांच्यात प्रेम असेल असं नाही. प्रेम म्हणजे लग्न होईपर्यंत प्रेम असतं, त्यांची लग्न झाल्यावरती प्रेम असतं असं नाही. म्हणजे सगळं मस्त मस्त असतंय असं काही नाही, असं ते सांगितलं गेलं. आणि शेवटी कुठे तर वाटलं की मूल नसलेलंच बरं. एवढे जर का मूल झाल्यावरती, मुलं झाल्यावरती एवढे प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे आपलं व्यक्तिमत्व खुरटवलं जात असेल त्या ठिकाणी, आणि मन मारूनच आयुष्यभर जगायचं आणि शेवटी पण मन मर मारतच मरायचं, असं जर असेल तर ज्यांना मूल नाही त्यांच्याकडे बघितल्यावर असं वाटतं वा काय मस्त आहे यांचं आयुष्य. सगळे रिलेटिव्ज पण म्हणजे नातेवाईक पण खूप जास्त मान देतात, का तर उरलेली ह्यांची इस्टेट आपल्याला शेवटी कुणाला जाणार आहे, आपल्याला मिळावी म्हणून.
त्यामुळे मूल नसणाऱ्या जोडप्याचं आयुष्य जास्त छान असतं. कुठेही जाऊ शकतात, काहीही करू शकतात, हे पैसे कुणासाठी ठेवायचे हेही काही चिंता नसते. हिंडावं फिरावं, मस्त मस्त असते सगळं त्यांचं लाईफ. पण तेच ज्यांना मुलं आहेत, नातवंड आहेत, त्यांचं लाईफ इतकं छान नाही आहे. उगाचच म्हणायचं नातवंडांच्यात मन रमतं, येऊ येऊ. हल्ली नातवंड कुठे जवळ असतात, नातवंड असतात बाहेर, बाहेर गावी, बाहेर देशी. म्हणजे ती नातवंड नुसती मोबाईलवरच. त्याच्याऐवजी तुम्ही असं बागेत गेलात किंवा कुठेतरी जवळच्या देवळात गेलात तर तिथे असणारी छोटी मुलं रोज तुम्हाला आजी आजी, आजोबा आजोबा म्हणून हाक मारत असतात, तुमच्या आसपास खेळत असतात. तो आनंद कितीतरी मोठा आहे आणि कितीतरी छान आहे. त्यामुळे शेवटी असा निष्कर्ष निघाला की मूल होऊन काय फार मोठा आपण तीर मारत नाही. मुलं झाली म्हणजे जबाबदाऱ्याच वाढल्या आणि काळजा वाढल्या, चिंता वाढल्या आणि बऱ्याच गोष्टी वाढल्या. आप मुलांच्याकडनं अपेक्षा वाढल्या, त्यामुळे त्यांच्याकडनं होणारे अपेक्षाभंगाचं दुःखही वाढलं. पण ज्यांना मुलं नाही त्या ठिकाणी सगळं किती मस्त मस्त आहे ना, छान आहे. त्यांचं ते काहीतरी प्लॅन करू शकतात, आयुष्य प्लॅन करू शकतात, आपलं म्हातारपण कसं जाईल हेही प्लॅन करू शकतात, सगळं व्यवस्थित प्लॅन करू शकतात ते. त्यामुळे आता असं वाटायला लागले की ही जी तरुण मुलं निर्णय घेत आहेत लग्न झाल्यावर की मूल नको, काय चुकीचं नाही आहे. कारण की त्यांना लोक काय म्हणतात, हो आत्ता तुम्हाला काय कळणार नाही, पन्नाशी नंतर कळेल काय होते काय होते, एकटं पडतंय माणूस. पन्नाशी नंतर नॉर्मलसुद्धा माणसं एकटीच राहायला लागतात, साठी नंतर तर अगदीच एकटी. मुलं बाळं जवळ नसतात, नातवंड जवळ नसतात, कोणीही जवळ नसतं. त्यामुळे असा काही विचार करायला नको की आपली म्हातारपणाची काठी वगैरे वगैरे, ते काही नाही. आसपास जे काही आपल्या आसपास माणसं राहतात त्यांच्यात त्यांच्यासोबत माणसाने माणसाशी माणसासम वागणे असं राहा. कुठलीच नाती, कुठलीच बंधनं ही नाती ही आपली नेहमीसाठी नेहमीसाठी आणि कायमस्वरूपी राहत नाहीत. रक्ताची नातीसुद्धा राहत नाही, लांब जातात ती. पण आसपास असलेली नेहमीच जवळ असतात, ज नेहमी जवळ असणारी त्या नात्यांना मात्र, त्या माणसांना मात्र धरून राहा, हे सगळ्यात उत्तम आहे.
त्यामुळे ज्यांना मुलं नाही आहेत त्यांनी अजिबात चिंता करू नका, वाईट वाटून घेऊ नका, त्रास वाटून घेऊ नका, काही करू नका. मी एक आजी आजोबा बघितलेत, त्यांच्याकडे त्यांना मुलं नव्हती, पण त्यांनी इतक्या पाहुण्यांच्या मुलांना केलं, पैशानी केलं, पुन्हा माणूसबळ केलं, मुलांची इतरांची मुलं शिक्षणाला ठेवून घेतली. कोणीही गावाहून आलं त्या गावात आलं, कारण की ते मेट्रो सिटीमध्ये राहत होते, त्यामुळे त्यांच्या घरीच उतरायचे हक्कानी, सगळ्यांना त्या प्रेमाने करायच्या. शेजाऱ्या पाजाऱ्यांची मुलंसुद्धा त्यांच्याकडे असायची, एक तासभर ठेवून जातो बरं का, बाजारला जाऊन येतो वगैरे वगैरे, ते खूप आनंदाने करायच्या. म्हणजे त्यांना स्वतःचं मूल नव्हतं, पण त्या एवढ्या फेमस आजी होत्या असं काही म्हणायला हरकत नाही, फेमस आजी होत्या हक्काच्या. आणि त्यांचं आयुष्य मुलाबाळांनी घेरलेलं, घर गोकुळ नुसतं त्यांचं, येणं जाणं सारखं येणं जाणं, आणि चिडचिड नाही, रागराग नाही, रडरड नाही, काही नाही काही नाही, कुणाकडनं अपेक्षा नाही, नुसतं आनंद आणि आनंदच. किती सुंदर आयुष्य. त्यामुळे मुलं जन्माला घातलीच पाहिजेत म्हातारपणाच्या काठीसाठी असं काही नाही. ज्यांना मुलं नाहीत त्यांनी बिनधास्त राहावा. ज्यांना मुलं नाहीत त्यांनी समजा की तुमचं सगळं मागच्या जन्मीचं ऋण संपलेलं आहे, तुम्हाला कोणाचं काही करायचं नाही आहे, फेडायचं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मुलं नाही आहेत. ज्यांना मुलं नाही आहेत त्यांनी देवाचे आभार माना की इतकं सुंदर आयुष्य दिलेलं आहे त्यासाठी.